शिर्डी लोकसभा मतदारसंघात एकंदरीत तिरंगी लढत होत असल्याचं चित्र दिसत असून या निवडणुकीत ओबीसी बहुजन पार्टीचे पुरस्कृत व जनहित लोकशाही पार्टीचे अधिकृत उमेदवार अशोकराव रामचंद्र आल्हाट यांनी उमेदवारी अर्ज दाखल करत शिर्डी लोकसभा मतदारसंघातील ओबीसी समाज आणि बहुजन समाजाला पर्याय उभा केला आहे. माझ्यासारखा गेल्या चाळीस वर्षांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर असलेला सर्वसामान्य चेहरा मतदारांना नक्कीच पसंतीस उतरेल असं म्हणत गेल्या पंधरा वर्षांपासून लोकप्रतिनिधी म्हणून मतदारांनी संधी दिलेल्या उमेदवारांनी सामान्य जनतेसाठी कोणतीही कामे केली नाहीत व नगर मनमाड महामार्ग तसेच शिर्डीतील विजेचा प्रश्न ऐरणीवर असून लोकप्रतिनिधी याकडे कोणतेही लक्ष देण्यास तयार नसल्याचे अशोकराव आल्हाट यांनी यावेळी म्हटलं आहे.
नमस्कार, मी अशोक रामचंद्र आल्हाट, जनहित लोकशाही पार्टी संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष तसेच ओबीसी बहुजन पार्टी या पक्षाचा मी उमेदवार म्हणून या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी करत आहे. <clears throat> आमच्यासोबत महाराष्ट्रातील तमाम इतर पक्ष आणि सामाजिक संघटना आमच्या सोबतीला येऊन या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये असणारे सर्व समाज घटक आणि यांची संपूर्ण ताकद आज माझ्या सोबत या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. <clears throat> या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये असणारे अनेक प्रश्न गेले अनेक वर्षापासून मला माहिती असल्यामुळे त्या प्रश्नांची जाण, या इथल्या मतदाराला काय हवं आहे, काय दिलं पाहिजे, आम्ही काय केलं पाहिजे, कोणता विकास या मतदारसंघाचा आम्ही केला पाहिजे, अशा या सर्व प्रश्नांची माहिती आणि प्रश्नांची जाण मला असल्या कारणाने या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये मी एक तगडा उमेदवार म्हणून समोर आलेलो आहे. आणि इथल्या मतदारसंघातील जे मतदार आहेत त्या मतदारांचा भरोसा आतापर्यंतच्या या सर्व उमेदवारांनी तो भरोसा तोडलेला आहे. त्यांच्याकडून जी कामं होणं आवश्यक होतं ती कामं यांच्याकडून झालेली नाहीत. इथे असणारा हा ओबीसी बांधव, इथं असणारा अनुसूचित जातीतला बांधव, आमचा ओपन असेल, आमचा विमुक्त भटका आदिवासी आणि इतर सर्व जाती समूहाच्या लोकांचं जे काम आहे ते प्रामुख्याने या मतदारसंघामध्ये होणं गरजेचं होतं. आणि ते अनुसूचित जातीचा हा मतदारसंघ रिझर्व्ह झाल्यापासून दोन हजार नऊ पासून इथं ते आपण पाहतो की इथली ही कामं आहेत ना सर्व थांबलेली आहेत आणि म्हणून त्या कामाला आपल्याला चालना देणं, ती कामं करणं फार गरजेचं असल्या कारणामुळे या मतदारसंघामध्ये मी उमेदवारी करून इथल्या मतदारांना न्याय देण्याचं काम मी करणार आहे. या मतदारसंघामध्ये दोन हजार नऊ पासून जे उमेदवार प्रामुख्याने निवडून आले त्या उमेदवारांनी तसं पाहिलं तर कोणतंही काम इथं केलं असं इथला मतदार सांगताना मला दिसत नाहीये, तर त्यांची नाराजी दिसते आहे. हे उमेदवार बाहेरचे उमेदवार आमच्यावरती लादले होते. कारण जर आम्ही पाहिलं दोन हजार नऊ मध्ये रामदासजी आठवले आणि वाकचौरे यांच्यामध्ये जी लढाई झाली त्या लढाईमध्ये वाकचौरे जिंकले, परंतु वाकचौऱ्यांनी नंतर पक्षप्रवेश करत राहिले आणि म्हणून इथला मतदार त्यांच्यावरती नाराज झाला.
सतरा दिवसामध्ये सदाशिव लोखंडे पलीकडून इकडे आले, कर्जत जामखेडचे आमदार असताना, आणि इकडे येऊन त्यांनी इकडच्या ज्या बलाढ्य शक्तीच्या सोबत काम करून त्या बलाढ्य शक्तीने त्यांना निवडून आणलं. परंतु गेले दहा वर्ष त्यांनी जे काम इथे करणं आवश्यक होतं इथल्या मतदारसंघामध्ये, ते काम लोखंडे साहेबांनी केलं नाही. आणि म्हणून मतदारांमध्ये असताना नाराजी आणि आमच्यासारख्या प्रामाणिक असणाऱ्या कार्यकर्त्यांना प्रस्थापित पक्षांनी आतापर्यंत डावललं आणि डावलल्यामुळे आमच्यासारखा प्रामाणिक असणारा एक कार्यकर्ता आणि अनुसूचित जातीचा आम्हाला अधिकार आहे, या अधिकारातून आम्ही त्यांच्याकडे बऱ्याचशा वेळेस तिकीट मागितले, परंतु त्यांनी ती दिली नाही. परंतु जो ओबीसी बहुजन पक्ष आत्ताच जो स्थापन झाला आणि आमच्याकडे असणारा जनहित लोकशाही पार्टी आणि इतर पक्षांचे मिळून आता मी उमेदवारी इथं ताकदीने करत आहे. पाहिलं तर हा मतदारसंघ जगामध्ये एक नंबरचा मतदारसंघ आहे की जे संत म्हणून साईबाबांनी काम केलं, सर्व धर्म समभाव या विचाराने सर्व धर्माचं काम केलं, सर्वांना समानतेचं त्यांनी शिक्षण दिलं. अशा साईबाबांच्या या पवित्र भूमीमध्ये उमेदवारी केली, ते खासदार म्हणून गेले, जगामध्ये त्यांचं नाव झालं. तर त्यांनी खरं पाहिलं तर या मतदारसंघाचं काम सम सर्व धर्म समभाव याप्रमाणे करणं गरजेचं होतं. जगाला हेवा वाटेल असं काम करणं आवश्यक होतं, कारण जगाचं लक्ष या मतदारसंघावरती आहे. परंतु या दोन्ही आमच्या उमेदवारांना ते जमलेलं दिसलं नाही. परंतु माझ्यासारखा हा उमेदवार जर इथे अशा पद्धतीने कामाला जर पुढे लागला असेल तर इथला जो मतदार आहे या मतदाराला मी इथून पुढे इतकं भारी म्हणजे आणि चांगलं काम करून दाखवल्याशिवाय मी राहणार नाही. संविधानामध्ये बाबासाहेबांनी असं लिहिलेलं आहे, हे असं सांगितलेलं आहे संविधानाने की आपल्याला सर्व धर्म समभाव आणि समता, स्वातंत्र्य, बंधुत्व या नीतीने आपल्याला इथं काम करणं आवश्यक आहे. परंतु इथला जो प्रस्थापित पक्षाचा जो नेता नेतेगण आहेत ते एकमेकाचे हे हेवेदावे करून एकमेकाला पाय ओढून पाडण्याचं काम करत आले या मतदारसंघामध्ये. या मतदारसंघामध्ये हा कसा कमी, तो कसा वर, हा कसा खाली, अशा पद्धतीची कुरघोडी इथे सगळ्या पक्षातील या नेत्यांनी केली. आणि म्हणून या विभागात असणारा जो विकास आहे तो विकास झालेला इथं दिसत नाही आपल्याला. कारण इथला जो कर्म कामगार आहे, शेतकरी आहे, कष्टकरी आहे, इथला जो दलित आहे, गोरगरीब आहे, या सर्वांना यांची कामं होणं गरजेचं होतं, ती झाली नाही. आमच्या शिर्डी शहरामध्ये असणारे जे कामगार आहेत, जे आमचे हॉकर्स आहेत किंवा जे दुकानदार आहेत, यांचे सुद्धा प्रश्न फार मोठे इथं आहेत, ते अजून सोडता आले नाही. नगर मनमाड रोडचा सुद्धा इतका मोठा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न जसेच्या तसे आहेत. आणि ते जर आपल्याला सोडवत नसेल, आम्ही जर आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून इथून जात असेल आणि आम्ही जर विधानसभा लोकसभा जर आम्ही लढून त्याचं नेतृत्व करत असेल तर ते नेतृत्व मला असं वाटतं कमी पडलेलं आहे. शहरामध्ये असणारा जो कामगार आहे तो कामगार दीनदलित, मागासवर्गीय, कष्टकरी आणि हातावरती पोट असणारा हा समाज आहे. अण्णाभाऊ साठेंनी सांगितलेलं आहे की कामगारांचा घाम सुकण्याच्या आतमध्ये त्याला त्याचा मोबदला मिळणं गरजेचं आहे.
परंतु इथल्या ह्या सगळ्या कामगारांची ही जी अवस्था करून ठेवलेली आहे ती फार उद्विग्न करणारी अवस्था आहे. राहिला प्रश्न नगर मनमाड रोडचा, साहेब जर आपण उत्तर प्रदेश आणि बाकीच्या राज्यांमधले जर रस्ते आम्ही पाहिले तर ते रस्ते काचे काचेसारखे सुंदर रस्ते आहेत आणि शिर्डी मनमाड रोडला शिर्डीला येणारे हे रस्ते जर आम्ही पाहिले तर कितीतरी ऍक्सिडेंट रोज या रस्त्यावरती होताना आपण पाहतो आणि म्हणून त्या रस्त्याची सुद्धा परवड झालेली आहे. इथली गटर लाईन असेल, इथली पाण्याची लाईन असेल, लाईटचे प्रश्न असतील, असे अनेक प्रश्न इथे भेडसावत आहेत आणि ते सोडवण्याचं प्रामाणिक काम इथं केलेलं नाही. पर्यंत बलाढ्य उमेदवार आणि बलाढ्य उमेदवारांनी उमेदवारी केलेली आहे. माझ्यासारखा सर्वसामान्य घरातून, एक शेतकरी कुटुंबातून, मागासवर्गीय कुटुंबातून आलेल्या उमेदवारांनी इथं उमेदवारी करत असताना समोर एकदम धनलक्ष्मी, मोठी लक्ष्मी आहे आणि माझ्याकडे तर जनहित या पद्धतीचे जनलक्ष्मी आहे आणि म्हणून ही लढाई मला यांच्या विरोधामध्ये करताना आनंद होतो की माझ्याकडे माझ्यासोबत जनता आहे, माझ्याकडे जनतेचा आशीर्वाद आहे आणि म्हणून धनसंपत्तीला मी काही घाबरत नाही आणि म्हणून ती लढाई मी आपल्या या सगळ्या मतदारांच्या आशीर्वादावरती मी जिंकून दाखवेल, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. उमेदवारांची जी काही भूमिका राहिली आतापर्यंतची काम करण्याची, या मतदारांच्या मनामध्ये त्यांच्यामध्ये असणारा उद्रेक, नाराजी हे सगळं पाहता मी असं ठरवलेलं आहे का इथल्या जनतेचे प्रश्न आपण या पाच वर्षामध्ये कसोशीने सोडण्याचं काम आम्ही विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये आणि आम्ही बाकीच्या प्रशासनामध्ये करणं आवश्यक आहे आणि ते काम माझ्या हातातून मोठ्या प्रमाणामध्ये मी केल्याशिवाय राहणार नाही. सर, या सहा सात दिवसामध्ये मी शिर्डीमध्ये आणि शिर्डीच्या परिसरामध्ये फिरतो आहे. मी मतदारांच्या घरापर्यंत जातोय, वाडी वस्तीवरती जातोय आणि त्यांचे प्रश्न मी जाणून घेतोय. प्रामुख्याने शिर्डी या शहरामध्ये जो प्रश्न आहे <clears throat> याच्यामध्ये असणारी लाईट, कोणत्याही प्रकारचा पाऊस नाही, पाणी नाही, वादळ नाही, कोणत्याही प्रकारची संकट नाही असं तरी सुद्धा इथली लाईट बार बार जाते. इथना इथे असणारा हा जो आमचा व्यापारी वर्ग आहे तो त्याच्यामुळे त्रस्त आहे. त्याच्यानंतर आमचा नागरिक आहे, या भर उन्हाळ्यामध्ये लाईट जाते. आमचे वृद्ध काही लोक आहेत, <clears throat> काही आमचे पेशंट आहेत. या पेशंटच्या आणि या सगळ्या जीवाशी खेळण्याचं काम इथलं हे प्रशासन करतं की काय अशी शंका उपस्थित झाली. त्यामुळे इथल्या व्यापाऱ्यांवरती आलेली जी काही नुकसान भरपाई आहे याच्यामुळे या लाईट जाण्याच्या या क्रियेमुळे त्यांना इतर मार्गाचा अवलंब करावा लागतो आणि तो भुर्दंड दंडात तो पडतो आणि तो भुर्दंड पडल्यामुळे इथला व्यापारी नाराज आहे, इथला कामगार, इथला जो राहणारा रहिवासी आहे तो नाराज आहे. ही सगळी भूमिका इथल्या प्रशासनाला दिसत नाही का? तर नक्की दिसते. ज्या पद्धतीने मुंबई सारख्या ठिकाणी मोठ्या शहरामध्ये ज्या अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी आपण आपण नेली, त्याच पद्धतीची या शिर्डीमध्ये अंडरग्राऊंड करायला काही हरकत नाही. इथे कोणता प्रॉब्लेम नाही. खालून खोदायचं म्हणलं तरी काही एवढं जास्त खर्च खर्च येणार नाही. आणि म्हणून शिर्डी सारख्या या देशामध्ये, जगामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या या शहराला एकदम सुविधापूर्वक करणं गरजेचं आहे आणि ते काम येणाऱ्या काळामध्ये मी माझ्या उमेदवारीच्या माध्यमातून मी करणार, यामध्ये शंका नाही. मतदारसंघामध्ये नव्हे तर महाराष्ट्रात आणि देशामध्ये सुद्धा आतापर्यंत जे गोरगरीब उमेदवार असतील, मागासवर्गीय असतील, वंचित असतील, जे या घटकांच्या उमेदवारांना या प्रस्थापित पक्षांनी उमेदवारी देणे आवश्यक असतानाही त्यांना डावलण्याचं काम या प्रस्थापित पक्षांनी केलेलं आहे. आणि म्हणून या प्रस्थापित पक्षांना आणि इथल्या या सर्व नेत्यांना आम्हाला जर काही शह द्यायचा असेल तर माझ्यासोबत असणारा अनुसूचित जातीमधला हा सर्व समाज बांधव, त्याचबरोबर वंचित मध्ये असणारा सर्व समाज बांधव आणि त्याच सोबत वंचित बहुजन आणि ओबीसी बहुजन याच्यामध्ये असणारा सर्व बहुजन माझ्यासोबत आहे. आम्ही आत्ताच या मागच्या महिन्या दोन महिन्यामध्ये ओबीसी बहुजन पक्षाची स्थापना आम्ही केली आणि त्या ओबीसी बहुजन पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये बरेचसे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. त्याचीच आम्ही उमेदवारी इथे करून इथल्या ओबीसी बहुजनांना आणि मागासवर्गीय, पददलित, अल्पसंख्याक या सर्व समूहांना आम्ही विनंती करतो का या लोकसभेमध्ये मी उमेदवार म्हणून समोर आहे, आपण आपलं अमूल्य मत मला देऊन आपली सेवा करण्याची एक संधी द्यावी अशी विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकराय हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या दोन यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप. बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण Sai nine group Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील. शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.